नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. होऊ शकता आज आपल्या जे भारतातले जे मेन चार विषारी साप आहेत त्यामधले आज आपण तीन विषारी साप घेऊन आलेलो आहेत. जे आपल्या मेन चार विषयामध्ये जे बिग फोर आहेत त्यातले तीन साप आहेत आपल्याकडे विषारी. आपल्याकडं पहिल्यांदा नंबर 1चा विषारी साप आहे आपल्याकडं. हा भारतात त्याला म्हणलं जातं इंग्लिशमध्ये कॉमन क्रेत आणि मराठीमध्ये मन्यार. हा खूप निशाचर साप आहे. रात्रीच्याच बाहेर निघतो आणि माणसाला आतरुणात जाऊन झोपेत चावतो. बघू शकता याची ओळख, पूर्ण काळा असतो आणि अंगावर असे व्हाईट कलरचे पट्टे असतात, दुहेरी लाईनी असतात त्या. हा खूप डेंजर आणि विषारी साप आहे. रात्रीच्याच बाहेर निघतो आणि माणसाला झोपेत चावतो. त्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं वेनम असतं आणि नागापेक्षा 5 पट विषारी जास्त साप आहे. खूप असा डेंजर आहे. हा एक नंबरला येतो विषारीमध्ये. आणि आपल्याकडं दुसरा साप आहे घोणस. विषारी सापांमधला दुसरा नंबरचा विषारी साप आहे घोणस. आपण आता दिवाळीचा सीझन चालू आहे, हिवाळ्याचा सीझन, त्यामध्ये घोणस मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात. त्यांचं मीटिंग सीझन चालू असतं. जसं आज काल रात्री आपण रेस्क्यू केला होता आणि ही आज केला आहे. दोन्ही पण घोणस आहेत. याला मराठीमध्ये घोणस आणि गावाकडे लोकांना परड पण म्हणतात आणि इंग्लिशमध्ये रसल स्वायपर. यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं वेनम असतं. आपण निशाचर साप आहे, रात्रीच्या बाहेर पडतो. खूप असा डेंजर बघू शकता. हा खूप मोठा आहे. याची ओळख बघू शकता, पिवळ्या कलरचा असतो आणि चांगल्या चट्टे असतात. लोकाला अजगर समजून बी पकडा जातात, पण हा खूप विषारी आहे माझ्याकडे. लोकाला अजगर समजून पकडा जातात कारण हा खूप मोठा असतो आणि दिसाय पण तसा दिसतो, पण खूप डेंजरस साप आहे. दोन्ही साप आहेत, आपण यांची जोडीच पकडलेली आहे. दोन्ही पण घोणस आहेत. मराठीमध्ये परड आणि घोणस, इंग्लिशमध्ये रसल स्वायपर, हिमोटॉक्सिक जहर. आणि आपल्याकडे तिसऱ्या नंबरला येणारा साप म्हणजे याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नागजातीचा विषारी असा साप होऊ शकता. इंडियन कोबरा आहे. याला मराठीमध्ये नाग आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, कोबरा साप म्हणलं जातं. त्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं वेनम असतं. हा खूप घातक साप आहे, खूप विषारी आहे. बघू शकता फडी काढलं आहे आणि याच्या पाठीमागं स्पेक्टिकलचं चिन्ह असतं. हे आपल्याकडे चार साप आहेत विषारी. पहिला मनियार, 2 नंबरचा घोणस आणि 3 नंबरचा नाग. हे तिन्ही साप खूप विषारी आहेत. असे साप जर कोणाला दिसले तर पकडण्याचा प्रयत्न करू नका. जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा. धन्यवाद.